नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. <clears throat> आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती जो अक्कलकोटमध्ये हल्ला झाला होता, त्या हल्लेखोरांना दोनच दिवसात अक्कलकोट न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. आता जर अशी परिस्थिती महाराष्ट्रात होत असेल, एवढा मोठा हल्ला झाला, एखाद्या जीवितावरती जर उठले असतील, गाडीतनं ओढून त्याला मारला असेल, तर मात्र कोर्ट जर लगेच जामीन देत असेल, पोलिसांनी जर दखलपात्र गुन्हे दाखल केले असतील, तर ह्याला काय म्हणायचं? महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचे दिंडावडे निघालेत का काय? दोन हजार चौदा पासून देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे गृहमंत्री झाले तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था ढासळली का काय? तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये <clears throat> दोन हजार चौदा पासून देवेंद्र फडणवीस हे सातत्याने गृहमंत्री आहेत आणि गृहमंत्री झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये <clears throat> गुन्हेगारीकरणाचा उद्रेक आणि उच्छान झालेला आहे. म्हणजे तो कोणत्याही प्रकारे असू द्या, म्हणजे कुठं असू द्या, कोणत्याही प्रकारे असू द्या, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरणाचा बिहार झालाय, उत्तर प्रदेश झालाय म्हणायला हरकत नाही. एका एका पोलीस स्टेशनला रोज पाच सहा पाच सहा गुन्हे नोंदवले जातात, तर महाराष्ट्रामध्ये किती पोलीस स्टेशन आहे याची जर संख्या काढली जर आपण, तर मात्र आपल्याला शॉक बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे <clears throat> गुन्हेगारांवरती ती पोलिसांची जरब असायला हवी होती, ही जरबच आपल्याला कुठंतरी दिसून येत नाही. दोन हजार चौदा पासून सातत्यानं क्राईम रेट हा वाढत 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 गेलेला आहे. आता बघा, <clears throat> Sambhaji brigade ही संघटना, या संघटनेचे प्रांताध्यक्ष प्रवीण गायकवाड हे बहुजन विचारवादी आणि आर एस एस विरोधी, भाजप विरोधी असं त्यांचं एकंदरीत काम आहे. म्हणजे विचाराचा विरोध हा विचारानंच सांगितला पाहिजे. म्हणजे एखाद्याचे विचार नाही पटले म्हणून तिथं हिंसा करणं, त्याला मारहाण करणं, तोंडाला काळं फासणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अतिशय निंदनीय अशा गोष्टी आहेत. आणि अशा गोष्टींना जर आळा बसवायचा असेल, <clears throat> आज प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला, उद्या चंद्रशेखर बावनकुळेवर होऊ शकतो, देवेंद्र फडणवीसवरती होऊ शकतो, भाजपच्या प्रदेशाध्यक्षावरती होऊ शकतो, कुणावरती देखील पण हल्ला होऊ शकतो. अगदी राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष असतील, शिवसेनेचा अध्यक्ष असतील किंवा अजून कुणी असेल, हे जे राजकीय लोक किंवा विचारवंत आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, <clears throat> या सगळ्यांवरती हल्ला होऊ शकतो. म्हणजे जर कठोरातल्या कठोर कारवाई नाही केली तर.
आता बघा, अशा घटनांमध्ये कठोर कारवाई करणं हे गरजेचं असतं, परंतु महाराष्ट्र शासनाकडून अशा गोष्टींना प्रतिबंध केला जातो, म्हणजे कारवाईलाच प्रतिबंध केला गेला. आता ते प्रवीण गायकवाड यांनी असा आरोप केलेला होता की दीपक काटे यांनी जेव्हा हल्ला केला त्याच्या सहकाऱ्यांनी सात जणांनी, तेव्हा मात्र चंद्रशेखर बावनकुळे यांचा पोलीस स्टेशनला फोन आला आणि पोलिसांना वारंवार सूचना देण्यात आले की दीपक काटे व काटे सुटल अशी कलम लावा आणि तशाच प्रकारची काहीशी कलम लावली गेली असं प्रवीण गायकवाड यांनी सांगितलेलं आहे. आता दोन दिवसातच न्यायालयाने पंचवीस हजाराच्या जात जमलत्यावरती या दीपक काटेसह अन्य दोघांना जामीन मंजूर केलेला आहे, म्हणजे सर्वांना जामीन मंजूर होईल. आता जर मग अशा प्रकारे जर एक दोन दिवसात जामीन मंजूर होत असेल तर मात्र गुन्हेगार पुन्हा तिसऱ्या चौथ्या दिवशी सुटला की लगेच अजून गुन्हा करायला तयार होईल ना. त्याच्यात जरी अटी शर्ती कोर्टाचं कामकाजच आहे, अटी शर्ती नियम टाकणे, मग <clears throat> जामीन मंजूर होत असेल तर त्या अशा गोष्टींना काय उपयोग आहे. एखाद्या गुन्हेगारांनी जर गुन्हा केला तर त्याला किमान महिना दोन महिने पाच महिने जर जेलमध्ये ठेवलं तर त्याला वाटतं की आपण गुन्हा करू नये, परंतु एक एक दोन दोन दिवसामध्ये जर जामीन होत असेल तर त्या गुन्हेगाराला काय वाटणार आहे. <clears throat> अशीच काहीशी परिस्थिती या आरोपींच्या बाबतीत देखील घडलेली आहे. हा जो दीपक काटे आहे, दीपक काटे आणि त्यांचे जे सहकारी आहेत सात जण, या सात जणांवरती प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ल्याप्रकरणी अक्कलकोट पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि त्या गुन्ह्यामध्ये अवघ्या दोन दिवसामध्ये <clears throat> या आरोपींना जामीन मंजूर होतो. ही हास्यास्पद गोष्ट महाराष्ट्राच्या न्यायालयासाठी, न्यायव्यवस्थेसाठी आणि पोलीस प्रशासनासाठी असंच म्हणावं लागेल. जर हल्लेखोरांना <clears throat> चाप बसवायचा असेल, जरब बसवायची असेल तर मात्र त्यांना त्यांच्यावर कठोरातल्या कठोर कारवाई केली पाहिजे, परंतु असं घडताना आपल्याला एकंदरीत दिसून येत नाही. त्यामुळेच बघा गुन्हेगारीकरण वाढत चाललेलं आहे. आता संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आंदोलनं केली जात आहेत, परंतु या आंदोलनाची कितपत दखल घेऊन या आरोपींवरती कारवाई किंवा त्यांना जास्तीत जास्त दिवस जेलमध्ये ठेवता येईल असं काही करेल असं सांगता येणार नाही. कारण की हे जे हल्लेखोर आहेत हे भारतीय जनता पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि पदाधिकारी देखील आहेत. त्याच्यामुळं कायदा सर्वसामान्यांसाठी वेगळा असतो आणि <clears throat> भाजपचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्यासाठी कायदा वेगळा आहे. म्हणजे कायदा सगळा हा धाब्यावरती बसवला गेला असंच एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.